साहेब, आज राईट टू रिप्लायमध्ये मुख्यमंत्र्यांनी रिप्लाय दिला 101च्या चर्चेवरती आणि त्यामध्ये परभणीतलं संविधानाच्या तोडफोडीचं पण, प्रतिकृतीच्या तोडफोडीचं प्रकरण पण होतं, बीडचं पण होतं. पण बीडच्या प्रकरणामध्ये एके प्रकारे काही लोकांना कव्हरअप करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप सभागृहामध्ये झाला.
नाही, बीडच्या प्रकरणामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी सविस्तर माहिती दिली सभागृहाला आणि त्यामध्ये SIT चौकशी सुद्धा गठीत केलेली आहे आणि निवृत्त न्यायाधीशाच्या मार्फत न्यायालयीन चौकशी सुद्धा त्यामध्ये प्रस्तावित केलेली आहे आणि त्यामध्ये सखोल असे पायामुळे खांदून काढण्याचं काम सुद्धा सरकार करेल अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. त्यांनी स्पेसिफिक ते कोण walmik karad आहे यांचं सुद्धा नाव त्यामध्ये घेतलेलं आहे, त्याचं सुद्धा एक गुन्ह्यामध्ये समाविष्ट आहे एका गुन्ह्यामध्ये, आणि इतर जे गुन्हे आहेत त्या गुन्ह्यामध्ये सुद्धा सविस्तर तपास केला जाईल अशा प्रकारचं सविस्तर उत्तर त्यांनी त्या निमित्तानं दिलेलं आहे.
तुम्ही समाधानी आहेत मुख्यमंत्र्यांच्या उत्तरावर?
यामध्ये अजून काही राजकीय पुढारी आहेत का, अजून काही म्हणजे तिथले काही अजून लीडर्स आहेत का लोकलचे, किंवा दुसरे जे प्रकरण आहेत, जसं आव्हाड साहेबांनी सांगितलं होतं की अनेक गुन्हे घडलेले आहेत तिथं, जवळपास 40-45 मर्डर आजपर्यंत त्या बीड जिल्ह्यामध्ये झालेले आहे आणि न्यायव्यवस्था कोलमडून गेलेली आहे. त्यामुळे स्पेसिफिक यामध्ये तपासाची दिशा मुख्यमंत्री महोदयांनी सांगावी. पण त्यांनी सांगितलेलं आहे की एक 3 महिन्यामध्ये टाइम बॉन्ड पिरियड सुद्धा गेलेला आहे, की 3 ते 6 महिन्यामध्ये तपास होईल आणि त्यामध्ये जे काही दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
एका प्रकारे ते असं म्हणलं की सगळ्यांसोबत फोटो आहेत असं म्हणून त्यांनी मंत्री जे आहेत dhananjay munde यांना यांच्याबद्दल कुठलंही विधान करणं टाळलेलं आहे. आव्हाड साहेब पण म्हणाले की धनंजय मुंडेंना वाचवण्याचा प्रयत्न होता,
वास्तविक पाहता बघा, नेत्याबरोबर कोणाचे फोटो असू शकतात, म्हणजे ते काही
पण धनंजय मुंडेंनी मान्य केलं की ते त्यांच्या निकटचे आहेत.
आता जिल्ह्यामध्ये माझी सुद्धा कोणाची ओळख असू शकते, याचा अर्थ असा होत नाही, पण डिटेल त्याची चौकशी होईल आणि त्यानंतर निश्चित कारवाई होईल.
पण आव्हाड साहेब जो आरोप करतायत त्याबद्दल म्हणजे तुम्ही त्याचं एकमत नाहीये तुमचं की धनंजय मुंडेंना वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय?
असं बोलता येणार नाही की धनंजय मुंडेंना वाचवलं जाईल का, शेवटी तपास होतोय, एक IG लेवलचा अधिकारी तपास करणार आहे, एक निवृत्त न्यायाधीश त्यामध्ये तपास करणार आहेत आणि टाइम बॉन्ड सुद्धा दिलेला आहे मुख्यमंत्री महोदयांनी की येणाऱ्या 3 ते 6 महिन्यामध्ये तपास करू आणि जे काय असेल ते रिपोर्ट परत सभागृहात येईल, त्याच्यावर आम्हाला लक्षात येईल.
पण मंत्र्यांचे धागेदोरे मंत्र्यांपर्यंत पोहोचत का याचा तपास करू शकतील का? जर मंत्रीच तुमच्या मांडीला मांडी लावून बसणार असतील तर त्यांचा तपास होईल असं वाटतं तुम्हाला?
नाही, निश्चित होईल ना. शेवटी आता न्यायालयीन चौकशी ज्यावेळेस होईल त्यावेळेस सगळं दूध का दूध पाणी का पाणी होणारच आहे.
धन्यवाद राहुल पाटील साहेब, तुम्ही मुंबई तकशी बातचीत केली त्याबद्दल. तर दूध का दूध पाणी का पाणी होईल, त्यासाठी थोडी चौकशीची गरज आहे असं त्यांचं म्हणणं आहे.